पहलगाम येथील भ्याड हल्ल्याचा निषेध, जिल्हाधिकारी धरणगाव व जामनेर बंदची हाक. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे अतिरेक्यांनी बेछूट गोळीबार केल्यामुळे या ठिकाणी पर्यटक म्हणून आलेल्या 27 जणांचा मृत्यू झाला आहे. या घटनेच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी धरणगाव व जामनेर बंदची हाक दिली.
विश्व हिंदू परिषद आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं धरणगाव व जामनेर बंदची हाक यावेळी देण्यात आली आहे. यावेळी या घटनेच्या निषेधार्थ धरणगाव व जामनेर येथे कडेकोट बंद पाळण्यात आला आहे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.